मराठी म्हणी व त्यांचे अर्थ. पहिली म्हण, पाण्यात राहून माशाशी वैर कशाला. या म्हणीचा अर्थ असा आहे, ज्यांच्यासोबत राहायचे आहे त्यांच्याशी वैर करू नये. केळीवर नारळी अन घात चंद्रमौळी. या म्हणीचा अर्थ असा आहे, अत्यंत गरीब परिस्थिती असणे. समोरील म्हण, ज्याच्या कुडे त्यांच्या पुढे. या म्हणीचा अर्थ असा आहे, दुसऱ्याचे वाईट इच्छिणाऱ्याचेच वाईट होते. अतिराग भीक माग. या म्हणीचा अर्थ असा आहे, जास्त राग केल्याने आपलेच नुकसान होते. आपल्या हाताने आपल्याच पायावर दगड. या म्हणीचा अर्थ असा आहे, स्वतःच स्वतःचे नुकसान करून घेणे. आरोग्य हीच धनसंपत्ती. या म्हणीचा अर्थ असा आहे, आरोग्य हीच मनुष्याची सर्वात मोठी संपत्ती आहे. आली अंगावर घेतली शिंगावर. या म्हणीचा अर्थ असा आहे, जशास तसे उत्तर देणे. अपुऱ्या घड्याला डबडब फार. या म्हणीचा अर्थ असा आहे, विद्वत्ता नसताना उगीच बढाया मारणे. असेल हरी तर देईल खाटल्यावरी. या म्हणीचा अर्थ असा आहे, सगळ्या गोष्टी आयते मिळण्याची अपेक्षा करणे. चढेल तो पडेल. या म्हणीचा अर्थ असा आहे, ज्याची नुकसान सोसण्याची तयारी असते तोच शेवटी यशस्वी होतो. चिंती पार ते येई घरा. या म्हणीचा अर्थ असा आहे, दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा केली की आपलेच वाईट होते. अटक्याचा सौदा आणि येरझारा चौदा. या म्हणीचा अर्थ असा आहे, एखाद्या छोट्या कामासाठी उगीचच जास्त मेहनत करावी लागणे. अठरा विश्व दारिद्र्य. या म्हणीचा अर्थ असा आहे, अतिशय गरिबी असणे. अति उदार तो सदा नादार. या म्हणीचा अर्थ असा आहे, आवश्यकतेपेक्षा जास्त खर्च केला की सतत आर्थिक चणचण निर्माण होते. आडीच्या दीडी सावकाराची शिडी. या म्हणीचा अर्थ असा आहे, अडलेला माणूस सावकाराच्या पाशात सापडतो. अस्तुरीचा बात अन इड्याले नको कात. या म्हणीचा अर्थ असा आहे, मोठ्यांच्या गप्पाच अधिक असतात.
असून नसून सारखा या म्हणीचा अर्थ असा आहे, असला किंवा नसला तरी काही फरक पडत नाही. असून अडचण नसून खोळंबा या म्हणीचा अर्थ असा आहे, जर सोबत असेल तर तरी त्रास आणि नसेल तरी त्रास. असतील मुली तर पेटतील चुली या म्हणीचा अर्थ असा आहे, संतती असल्यास हिस्सेवाद होतीलच. अल्पबुद्धी बहुगर्वी या म्हणीचा अर्थ असा आहे, कमी बुद्धीच्या मनुष्यास गर्व अधिक असतो. अपमानाची पोळी सर्वांग जाळी या म्हणीचा अर्थ असा आहे, स्वाभिमानी माणूस स्वतःचा अपमान कधीही सहन करीत नाही. आपली पाठ आपणास दिसत नाही या म्हणीचा अर्थ असा आहे, स्वतःचे दोष स्वतःला कधीच दिसत नाहीत. आत्याबाईला जर मिशा असत्या तर या म्हणीचा अर्थ असा आहे, नेहमी एखाद्या कामात जर तर या शक्यतांचा विचार करणे. आधीच तारे त्यात गेले वारे या म्हणीचा अर्थ असा आहे, विचित्र व्यक्तीच्या वर्तनात भर पडणारी घटना घडणे. आग रामेश्वर बंब सोमेश्वर या म्हणीचा अर्थ असा आहे, रोग एकीकडे उपाय भलतीकडे. आग खाईल तो कोळशे ओकेल या म्हणीचा अर्थ असा आहे, जशी करणी तसे फळ. आठ पुरभये नऊ चौबे या म्हणीचा अर्थ असा आहे, खूप निर्बुद्ध लोकांपेक्षा चार बुद्धिमान पुरेसे. इच्छिलेले जर घडते तर भिक्षुकही राजे होते या म्हणीचा अर्थ असा आहे, इच्छेप्रमाणे सारे घडले तर सारेच लोक धनवान झाले असते. इन मिन साडेतीन या म्हणीचा अर्थ असा आहे, एखाद्या करण्यासाठी अगदी कमीत कमी लोक हजर असणे. ईश्वर जन्मास घालतो त्याचे पदरी शेर बांधतो या म्हणीचा अर्थ असा आहे, जन्मास आलेल्याचे पालनपोषण होतेच. उथळ पाण्याला खळखळाट फार या म्हणीचा अर्थ असा आहे, अंगी थोडासा गुण असणारा माणूस जास्त बढाई मारतो. उंदीर गेला लुटी आणल्या दोन मुठी या म्हणीचा अर्थ असा आहे, प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करतो. उकळात डोके घातल्यावर मुसळाची भीती कशाला या म्हणीचा अर्थ असा आहे, एखादे कार्य अंगावर घेतल्यानंतर त्यासाठी पडणाऱ्या श्रमांचा विचार करायचा नसतो. उचल पत्रावळी म्हणे जेवणारे किती या म्हणीचा अर्थ असा आहे, जे काम करायचे ते सोडून देऊन भलत्याच चौकशा करणे.
उडाला तर कावळा, बुडाला तर बेडूक. या म्हणीचा अर्थ असा आहे, एखाद्या गोष्टीची परीक्षा होण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागते. उधारीची पोते सव्वा हात रिते. या म्हणीचा अर्थ असा आहे, उधारीने घेतलेला माल नेहमीच कमी भरतो. उभारले राजवाडे तेथे आले मनगवडे. या म्हणीचा अर्थ असा आहे, श्रीमंती आली की तिच्या मागोमाग हाजी हाजी करणारेही येतातच. उसाच्या पोटी कापूस. या म्हणीचा अर्थ असा आहे, सद्गुणी माणसाच्या पोटी दुर्गुणी संतती. एका एकाची जळते दाढी, दुसरा त्यावर पेटवू पाहतो विडी. या म्हणीचा अर्थ असा आहे, दुसऱ्याच्या अडचणींचा विचार न करता त्यातही स्वतःचा फायदा पाहण्याची दृष्टी ठेवणे. एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये. या म्हणीचा अर्थ असा आहे, दुसऱ्याने केलेल्या मोठ्या वाईट गोष्टीकडे बोट दाखवून आपण केलेल्या वाईट गोष्टीचे समर्थन करू नये. एका पिसाने मोर होत नाही. या म्हणीचा अर्थ असा आहे, थोड्याशा यशाने हुरळून जाणे. एका खांबावर द्वारका. या म्हणीचा अर्थ असा आहे, एकाच व्यक्तीवर सर्व जबाबदाऱ्या असणे. कशात काय अन फाटक्यात पाय. या म्हणीचा अर्थ असा आहे, वाईटात आणखी वाईट घडणे. कानात बुगडी गावात फुगडी. या म्हणीचा अर्थ असा आहे, आपल्या जवळच्या थोड्याशा संपत्तीचे मोठे प्रदर्शन करणे. काल मैला आणि आज पित्तर झाला. या म्हणीचा अर्थ असा आहे, अतिशय उतावळेपणाची वृत्ती. कांदा पडला पेवात, पिसा हिंडे गावात. या म्हणीचा अर्थ असा आहे, चुकीच्या मार्गाने शोध घेण्याचा मूर्खपणा करणे. कुंभारणीच्या घरातला किडा कुंभारणीचा. या म्हणीचा अर्थ असा आहे, सऱ्याच्या स्वाधीन झालेला माणूस आपली मते विसरतो. आपल्या ताब्यात आलेल्या वस्तूवर आपलाच हक्क प्रस्थापित करतो. कुडी तशी फोडी. या म्हणीचा अर्थ असा आहे, देहाप्रमाणे आहार किंवा कुवतीनुसार मिळणे. केळी खाता हरखले, हिशेब देता चरकले. एखाद्या गोष्टीचा लाभ घेताना गंमत वाटते, मात्र पैसे देताना कोळसा उघडावा तितका काळाच. या म्हणीचा अर्थ असा आहे, वाईट गोष्टीबाबत जितकी चर्चा करावी तितकीच ती वाईट ठरते.
कोणाच्या गाई म्हशी आणि कोणाला उठाबशी. या म्हणीचा अर्थ असा आहे, चूक एकाची शिक्षा दुसऱ्याला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.